मॅडम नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजतर्फे आपलं स्वागत. मॅडम, आता सध्या महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात लोकांच्या मनात अनेक काही संभ्रम आहेत किंवा नेमकी ही योजना कशा पद्धतीने राबवायची किंवा काय त्याच्यासाठी अत्यावश्यक कागदपत्र किंवा कशा पद्धतीने काय आपण गाईडलाईन कराल आपल्या महिलांसाठी?
ओके. आताच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माननीय मंत्री महोदय यांनी घोषित केली आहे. त्याच्यामध्ये लाभार्थी जे आहेत ते 21 वर्षापासून 60 वर्ष होतं. आता लाभार्थ्यांच्या वयामध्ये वाढ करण्यात आली आणि 21 वरून 65 वर्षापर्यंतच्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत 1500 रुपये महिना या महिलेच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे. अशा प्रकारे तो दर महिन्याला त्या महिलेच्या खात्यावर, तिच्या स्वतंत्र खात्यावरती, संयुक्त खातं चालणार नाही, अशा तिच्या स्वतंत्र खात्यावरती ते पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी लागणारे कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, त्या महिलेचा फोटो, पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. त्यासोबत डोमेसिल म्हणजे रहिवासाचा दाखला, जर त्या महिलेकडे तो उपलब्ध नसेल तर 15 वर्ष जुनं आधार कार्ड असेल किंवा आपलं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल तर ते सुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर उत्पन्नाची अट ठेवलेली आहे 2.5 लाख. त्यासाठी उत्पन्नाचा दाखला घेता येणार आहे. पण जर उत्पन्नाचा दाखला नसेल तरी शासनाने आपल्याला मुभा दिली आहे की ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना ते देखील अपलोड करून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला विवाहित आहे, अविवाहित आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी आपण कुठे फॉर्म भरू शकतात तर तो आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने भरू शकणार आहे. ऑफलाईनमध्ये आपल्याला फॉर्म जो आहे तो अंगणवाडी सेविका म्हणजे अंगणवाडी ताई ज्या आहेत त्यांच्याकडे आपल्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्या फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर ऑनलाईन CSC centre म्हणजे ई सेवा केंद्रामध्ये जाऊन हा फॉर्म भरायचा आहे किंवा लाभार्थी महिलेने स्वतः देखील एक शासनाने ॲप बनवलं आहे, नारी शक्ती ॲप, ते स्वतःच्या मोबाईलवरती डाउनलोड करून त्यातूनही देखील आपण फॉर्म अपलोड करू शकतो, डॉक्युमेंट आपण अपलोड करू शकतो. म्हणजे घरबसल्या देखील आपल्याला फॉर्म भरण्याची मुभा शासनाने दिली आहे. तरी मी सगळ्या महिलांना असं आवाहन करेल, 21 वर्षापासून ज्यांचं वय 65 वयोगटापर्यंत आहेत अशा महिलांना मी आवाहन करते की या योजनेत जास्तीत जास्त फॉर्म भरून आपण या योजनेचा लाभ घ्यावा.
सॉरी. हां मॅडम, काही जागेवर जन्माचा दाखल्याच्या संदर्भात लोकांमध्ये संभ्रम आहे. जर त्यांच्याकडे जन्माचा दाखला नसेल तर त्याला दुसरे कुठले कागदपत्र त्याला उपयोग समजू?
जन्माचा दाखला आपण रहिवासासाठी आणि वयासाठी मागतो आहोत, पण आधार कार्डवरती वयाचं आपल्याला मेन्शन केलेलं असणार आहे आणि रहिवासासाठी आपल्याला इतरही डॉक्युमेंट्स पुरवण्याची शासनाने मुभा दिलेली आहे.
म्हणजे मग रहिवासी दाखल्याच्या संदर्भात समजा त्याचं लाईट बिल वगैरे तिथलं असेल तरी चालेल का, कसं?
त्यासाठी आता तरी 15 वर्ष जुनं रेशन कार्ड किंवा वोटर्स कार्ड किंवा आधार कार्ड ते ग्राह्य धरणार आहे.
अच्छा मॅडम, काही लक्षात असं येतं की काही जागेवर जे लोक आहेत, काही महिलांना जे अनाडी येतं, म्हणजे काही कळत नाही किंवा अज्ञान नाही, तर त्यापेक्षा ते सरळ मार्ग पकडतात की आपण सायबर कॅफेवर जाऊ आणि तिथून फॉर्म भरून घेऊ. तर अशा वेळेला काही सायबर कॅफेवाल्यांकडनं त्या महिलांची लूट होताना दिसून येते, म्हणजे अवास्तव पैसे त्यांच्याकडनं मागितले जातात. तर याबद्दल आपण काय खुलासा कराल?
शासनाने ही योजना निःशुल्कपणे आपल्याला फॉर्म भरण्याची मुभा दिलेली आहे. तरी मी जर असं कुठलं CSC centre, E सेवा केंद्र आपल्याकडून जर जास्तीच्या पैशांची मागणी करत असेल तर आपण नक्की तहसील कार्यालयामध्ये त्यासंबंधी लेखी तक्रार दाखल करा, आम्ही नक्की त्याच्यावरती कार्यवाही करू.
जास्तीचे म्हणजे नेमकं काय, म्हणजे त्याने ते काही म्हणजे काही देणं तिथे काही कमी जास्त म्हणजे?
नाही, निःशुल्क म्हणजे अगदी फुकट फॉर्म भरणं अपेक्षित आहे.
अच्छा, म्हणजे CSC सेंटरने सुद्धा त्या आलेल्या महिलांचा फुकट फॉर्म भरून देणं अपेक्षित.
हो, नक्की तसंच आहे. आता तरी अजून त्या CSC सेंटरला किती अनुदान दिलं जाणार याबाबत कुठलेही आदेश प्राप्त झालेले नाही आहे. तरी देखील जे गाईडलाईन्स आले त्यामध्ये असंच म्हटलेलं आहे की निःशुल्क ही योजना आपल्याला राबवायची आहे.
हां, या योजनेचे लाभार्थी कोण असू शकतील आणि कोण नसू शकतील?
लाभार्थी आता मग मी म्हटल्याप्रमाणे 21 वर्षापासून 65 वर्षाच्या महिला, त्याचबरोबर ज्या त्या महाराष्ट्राच्या रहिवासी असल्या पाहिजे, म्हणजे त्यांचं अधिवास मागील 15 वर्षापासून ते महाराष्ट्रात रहिवासाला असले पाहिजे. त्याचबरोबर ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली आहेत अशा महिला देखील यासाठी ॲप्लिकेबल आहेत किंवा त्या पात्र आहेत. आणि त्याचबरोबर ज्यांना काही परराज्यातल्या ज्या महिला आहेत, दुसऱ्या राज्यात त्यांचा जन्म झाला आहे परंतु महाराष्ट्रातल्या एखाद्या व्यक्तीशी त्यांचा विवाह झाला आहे, तर त्यामध्ये देखील शासनाने मुभा दिली आहे की या महिला त्यासाठी तिच्या पतीचं जन्माचा दाखला किंवा पतीचे इतर डॉक्युमेंट त्या अपलोड करू शकतात, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
हां, अगोदरच काही महिलांना कुठल्या तरी योजनेतनं काही काही पैसे मिळतात, समजा कोणाला 1000, 1200 किंवा असं, तर त्या संदर्भात त्यांचा काय भ्रम दूर कराल, म्हणजे त्यांना किती मिळतील या योजनेच्या अंतर्गत, कसं राहील तो?
ओके, या संदर्भात जसं उदाहरण असं सांगायचं तर संजय गांधी योजनेमध्ये जर एखाद्या महिलेला 1000 रुपये मिळत असतील आणि या योजनेचे 1500 मिळणार आहेत, तर या योजनेमध्ये 500 रुपये त्या महिलेच्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहे, जेणेकरून त्या महिलेला जसं इतर महिलांना 1500 रुपये मिळतात तसंच या महिलेला देखील 1500 रुपये मिळतील.
एखाद्या महिलेला केंद्राकडनं जी काही मिळते योजनेच्या थ्रू काही पैसे, समजा केंद्राकडनं 1200 रुपये मिळतात, ते केंद्राचे झाले, मग आणि हे राज्याचे पण, मग त्या महिलेला कसं त्याचा लाभ मिळेल?
याबाबत अजूनही कुठले मार्गदर्शक सूचना आलेल्या नाहीये, जशा त्या मिळतील तर आम्ही नक्कीच आपल्याला कळवू.
खूप.